Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Liveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपूर दौऱ्यावर आहेत. संत नामदेव महाराजांच्या समाधी सोहळ्याचा कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री पंढरपूर दौऱ्यावर असून आज संत नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा पार पडणार आहे. गेल्या 15 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांचा दुसऱ्यांदा पंढरपूर दौरा आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे, पाहूयात.
शरद पवार एवढे कौतुक करायला लागले तर राजकीय का अजून एक घमासान होणार आहे का महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेकाचे वैचारिक विरोधक आहोत, शत्रू नाही आहोत. त्यामुळे एखाद्याच्या जन्मदिनाप्रसंगी, एखाद्याच्या अभिष्टचिंतनाच्या प्रसंगी एखाद्याने चांगली भावना व्यक्त करणं याचा अन्यथा अर्थ काढणं अतिशय अयोग्य आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये एका चुकीच्या संस्कृतीला आपण कुठेतरी पुढे करतो आहोत का, असा याचा अन्य अर्थ काढून त्याचा मार्ग निघेल किंवा तसा त्याचा अर्थ निघेल. म्हणून मला असं वाटतं की याला एवढ्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघितलं पाहिजे की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काही लोकांनी एक पुस्तक प्रकाशित केलं. त्यांनी या दोघंही जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांना प्रतिक्रिया मागितली, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांनी शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे आभार मानतो, त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं याचा अन्य अर्थ काढणं खूपच संकुचित असतं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.